या ठिकाणी या सर्व मंचावर उपस्थित सर्व मान्यवर जे आहेत या मान्यवरांचं नामोल्लेख या ठिकाणी झाले. कदम, विजय कदम, दिलीप वाडेकर, भीमराव भोसले, तसेच रामदास जाधव, उमे उमेश पत्रकार संघाचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत, तसेच लहू महाडेश्वर.
आहे. आधी स्थापन झालेल्या या महासंघाच्या वतीनं आंबेडकरी विचारांच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित मूठ बांधणे अशा पद्धतीचं हे नियोजन आहे. मान्यवरांचा सन्मान होतो आहे. आपण एकदा जोरात टाळ्यांचा गजर करूया. आपले लाडके पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री, ज्यांनी आपली एक वेगळी ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
वाडी वस्त्यांची नावं बदलण्याचा एक क्रांतिकारक निर्णय पहिला जो आपल्या जिल्ह्यामध्ये, काय सांगाल त्याबद्दल? सत्कार देखील होतो.
सामाजिक समरसतेच्या अनुसार आमच्या जिल्ह्यातल्या एकशे ब्याण्णव अशा आणि पंचवीस रस्त्यांचे आणि वाडी वस्त्यांची नावं बदलण्याचा ऐतिहासिक निर्णय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुती सरकारने घेतलेला आहे. कदाचित देशामध्ये आमचा एकमेव जिल्हा आहे ज्यांनी सामाजिक समरसतेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. जे काही जातीवाचक नावामुळे जे गावागावामध्ये वाड्यांमध्ये कधीतरी वाद व्हायचे, पोलीस केसेस व्हायच्या, त्या सगळ्या गोष्टीला आळा बसण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. आता ही नावं बदलल्यानंतर त्या वाड्यांच्या विकासाची जबाबदारी पण ही आमच्या महायुतीच्या सरकारची आहे.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा लागू होईल.
हा जिल्हा हा आपल्या जिल्हापुरता झालेला पहिला निर्णय. आता ह्या बाबतीचा अभ्यास चीफ सेक्रेटरी लेवलला सुरू झालेला आहे की अगर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेतला गेला तो अन्य जिल्ह्यामध्ये त्याचं अनुकरण कसं करता येईल या बाबतीमध्ये मंत्रालयामध्ये आपला निर्णय झाल्यानंतर दोन बैठका झालेल्या आहेत. मला विश्वास आहे कारण की ह्या बाबतीमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय सकारात्मक आहे. राज्यामध्ये हा निर्णय कसा राबवायचा त्या दृष्टिकोनातून लवकरच माहिती दिली जाईल.